नमस्कार. तर आज आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीचं पण चवीला एकदम छान लागणारं बटाट्याचं भरीत बनवतोय. हे भरीत मी लोखंडी तव्यावर बनवणार आहे. तर तव्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचे. तेल छान गरम झाले की याच्यामध्ये पाव चमचा जिरे, जिरे छान तडतडले की याच्यामध्ये एक हिरवी मिरची आणि एक मध्यम आकाराचा उभट चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा छान परतला गेल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. तर इथे मी मध्यम आकाराचा अर्धा टोमॅटो कट करून टाकलेला आहे. याला थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि याच्यावरती चवीपुरतं मीठ टाकून टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. टोमॅटो छान मऊ झालेले आहेत. आता आपण याला मॅश करून घेऊयात. आता मी याच्यामध्ये 2 चिमूट हळद, पाव चमचा लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला टाकणार आहे. त्याचबरोबर भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तिखटासाठी याच्यामध्ये आपण हिरवी मिरचीही वापरलेली आहे, तर लाल तिखट टाकताना थोडंसं हिशोबानेच टाका. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि छान मिक्स करून झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये साधारण 2 ते 3 मोठे चमचे पाणी टाकणार आहे. याने भरीत खूप ड्राय होत नाही आणि खाताना छान ज्युसी लागतं. पाणी टाकल्याच्या नंतर याला आणखीन आपण अर्धा ते 1 मिनिट छान शिजवून घेणार आहोत. मसाला शिजून छान एकजीव झालेला आहे. आता मी याच्यामध्ये उकडलेला बटाटा टाकणार आहे. तर इथे मी मध्यम आकाराचे 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. त्याचं साल काढून त्याला छान चुरून घेतलेला आहे आणि याला आणखीन 2 ते 3 मिनिटं छान मॅश करत मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्हाला हे बटाट्याचं भरीत कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Meals Marathila subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर इथे आपलं बटाट्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. हे भरीत स्पेशली चपातीसोबत चवीला एकदम छान लागतं. तर हे भरीत तुम्ही ताटामध्ये ॲज अ साईड डिश किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी द्यायचं असेल तर त्यांच्या आवडीनुसार याच्यामध्ये तिखट टाकून याला चपातीवरती स्प्रेड करून छान रोल करून द्यायचं. मुलं अगदी आवडीनं खातात.